नमस्कार मित्रांनो, आज बातमी म्हणजे एक विरारमधून आलेली आहे. ती म्हणजे एक दिव्यांग व्यक्ती होता, तो बसमध्ये चढत होता आणि त्याला जागा पण देत नव्हते. तर कंडायवर होता, तो कंडायवर त्या व्यक्तीसोबत कसा बोल बोलत आहे, काय करत आहे. आणि विरारमध्ये बस स्थानकावर तो जो व्यक्ती दिव्यांग व्यक्ती उतरला त्याने व्हिडिओ पण शूट केला आहे. त्या व्हिडिओ शूटमध्ये तो सांगत आहे की आमच्यासोबत दिव्यांगासोबत असा अन्याय काय, तर त्याला कॅबिनमध्ये नेऊन बेदम मारहाण केली आहे.
हँडिकॅपला काय समजत नाही ना तुम्ही लोक. हँडिकॅप हँडिकॅपला काय इज्जत देत नाही तुम्ही लोक. तुम्ही लोक हँडिकॅपला काय इज्जत देत नाही तुम्ही लोक. काय पण बोलतायत हँडिकॅपला. हे बघा कसा वार्ता करतायत, बोलताय फोकटच्या पास देते तिने लोकांना और असा वार्ता करतायत, हाडहुड करतायत हे लोक. हे बघा, हे साहेब लोक बसले सगळे. हे बघला, हे बघला, हा हा मा कंडक्टर आहे, त्यांनी मला हाडहुड केले आहे. हे बघा, हे साहेब मला धक्का देत होते. हे बघा, हे हे बघा, हे साहेब धक्का देत होते मला. बोला बोला, आता बोला, काय बोलायचं आहे तर असेल बोला.
बघ, तमाशा घालू नको तुला. जायचं पोलीस स्टेशनला कंप्लेंट कर आणि सातवलेला जा.
नाही नाही, तुम्ही तमाशा केला. मी जात होता गपचूप, मी जात जात होता गपचूप जात होता.
तू कंडक्टरचा आईबाप कशाला काढला?
तुम्ही बोल, तुम्ही तुम्ही काय बोलतात, चमाट द्यायचा होता.
कंडक्टरचा आईबाप
तुम्ही बोलले ना, या बाहेर दादा, तुम्ही या. तुम्ही बोलत होता चमाट द्यायचा होता.
काय बोललो तू? त्याचा आईबाप का काढला तू?
मी आई बाबा नाही काढला, मी आई बाबा नाही काढला.
त्याचा आईबाप का काढला? ये आईबाप तुझे करतो, तुझे करतो.
ये ये आतमध्ये ये. हा? काय रे ते? हा, बोल, काय झालं चुकीचं बोल.
आपण काय बोलत होता, बोल आता.
काय काय चुकीचं बोल ते बोल.
नाही नाही, काय बोल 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 आता बोल. हँडिकॅप कुठून चढणार आहे तू, बोल आता, बोल बोल, कुठून बोलणार आहे?
हा, प्रवाशांना उतरायचं कुठून?
हा
प्रवासी उतरताना तू चढलास ना?
हा, कोण उतरत होता?
प्रवासी उतरताना तू चढलास ना?
हे हा हा म्हातारे मला पिशवी देत होता, पिशवी देत होता.
चढलास का नाही? प्रवासी उतरताना तू चढलास की नाही?
कोणाला पिशवी देत होता? उभा राहून इथे कोणाला पिशवी देत होता? हा,
चल ना, चल. काय करायचं कर.
चल चल बोलायचं नाही. कोण चल चल बोलायचं नाही कोणाला.
स्टेशनला ये. काय करायचं कर.
तुझ्या बापाची उमरची आहे मी, चल चल बोलायचं नाही.
स्टेशनला ये.
ऐकलं की नाही?
प्रताप सरनाईक साहेब म्हणजे जे आपले परिवहन मंत्री आहेत त्यांना मी विचारतो की दिव्यांगांनी हा त्रास कुठपर्यंत सहन करावा. दिव्यांगासाठी आमच्यासाठी बसमध्ये आरक्षित जागा आहे, ती आमची सीट क्रमांक पण आम्हाला आरक्षित दिला आहे, पण दिव्यांगांना हा त्रास वारंवार का होत आहे? तुम्ही आला आम्हाला प्रश्न हा खूप मोठा आहे, कारण की दिव्यांग व्यक्ती हा कुठे जाऊ जाऊ पण शकत नाही, कारण की आम्हाला कंडावर आरक्षित जागा पण देत नाही. तर तुम्ही आजची गोष्ट म्हणजे विरार पूर्व नगरपालिका बस स्थानकावरची आहे. संचालकाकडून आणि वाहन चालकाकडून दिव्यांग व्यक्तीला बस स्थानकात कॅबिनमध्ये नेऊन मारहाण करण्यात आली. किती मोठी गोष्ट आहे. जो दिव्यांग व्यक्ती आहे त्याला कॅबिनमध्ये वळत नेला आहे. तुम्ही समोर व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारे त्या दिव्यांग व्यक्तीला मारहाण करण्यात आली आहे. तर आम्ही हा अन्याय कितपर्यंत सहन करावा? आम्हाला या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. आणि श्री प्रताप सरनाईक साहेब जे महा परिवहन मंत्री आहे यांना मी एक अशी विनंती करतो की जे पण तुमचे महामंडळाचे कंडायवर आहे त्यांना तुम्ही एक नोटीस काढा की दिव्यांग व्यक्तीसोबत नम्रपणे आणि आदर्शपणे वागवा, कारण की कोणतेच कंडायवर आम्हाला चांगल्या नजरेनं बघत नाही आणि कोणीच काही करत नाही. तर आता तुम्ही एक नोटीस काढा. माझी तर अशी कळकळीत विनंती आहे की दिव्यांगांनी अशी यासाठी एक नोटीस काढा की दिव्यांग व्यक्तीसोबत तुम्ही नम्रपणे आणि शांततेपणे आदरपूर्वक, की त्यामुळे दिव्यांग व्यक्तीला कोणची तुम्ही वारंवार आम्हाला ह्या गोष्टीची जाणीव करून देता की तुम्ही दिव्यांग आहे, तुम्ही अपंग आहे, तुम्ही तुम्ही अंध आहात. या गोष्टीला आम्ही कशा दहा प्रकारे तुम्ही आम्हाला जाणीव करून देता. कुठेही गेला आम्हाला समाजामध्ये पण चांगली वागणूक मिळत नाही आणि सरकार पण आम्हाला चांगली वागणूक देत नाही. दहा वेळा आम्हाला तेच काम करावं लागते, त्याच गोष्टी बोलाव्या लागतात. ना आम्हाला बसमध्ये जागा, ना कुठेच जागा, ना पेन्शन वेळेवर देत. आमचं ऐकणार कोणीच नाही. जे आमचं ऐकणार होतं तो पण व्यक्ती आता आहे नाही राजकारणामध्ये. त्यासाठीच आम्हाला आमचा न्याय हक्क पाहिजे, आम्हाला आमची जागा पाहिजे. आम्हाला तुम्ही एक नोटीस काढा की दिव्यांग व्यक्ती हा त्यांच्या जागेवरच बसणार आणि जो पण दिव्यांग व्यक्तीसोबत कोणची पण जास्त बोलणार त्यावर कडक कारवाई होणार. आता तुम्ही या व्हिडिओमधून बघू शकता त्या कंडाईवर कडक कारवाई झालीच पाहिजे अशी आमची आग्रहाची विनंती आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जो की परिवहन मंत्री प्रताप सरनाईक सर यांच्यापर्यंत पोहोचणार. धन्यवाद मित्रांनो.